नमस्कार, kids Fun Aditi Adhiraaj. तर आज आहे रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या प्रेम आणि आपुलकीचा सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधते, त्याचे औक्षण करते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ देखील आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो आणि तिला भेटवस्तू देतो. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. ओवाळण्यासाठी पाट मांडून पाटाच्या कडेने आदितीची मामी रांगोळी काढतीये.
चल इकडे बस. चल बस इथं, बस इथं.
कुठली पण आणि
हा. तिकडे बघ, माझ्याकडे काय तोंडाकडे बघायला, तिकडे बघ की.
तीन जोडायचे. हा, बघू काढते काढते.
काय लागली?
बस का?
हं?
आहे का?
त्या गोऱ्या गोऱ्याने फोडलाय. नाही नाही, तू तोडल्यास मंगुळी.
बहीण ह्या दिवशी भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपले भावाविषयी प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजे भावा-बहिणीचं नातं होय. पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याच्या पावित्र्यतेचा महिमा गायला आहे. आपल्या भारत देशाने संस्कृतीचे उत्तम उदाहरण देऊन मानवाला योग्य दिशा प्रदान केली आहे. स्त्री सन्मान हा सुद्धा या सणामधून दिलेला उपदेश होय. फक्त स्त्री हक्क आणि स्त्रीला बरोबर सन्मान देणाऱ्या लोकांना तिचे महत्त्व कळत नाही. राखी या शब्दातच रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे. कुठल्याही कर्तबगार धाडसी शूरवीराने दुर्बल, वृद्ध, आजारी, असहाय्य, अपंग व अबलांचे रक्षण करणे हा धर्म आहे. हेच लक्षात घेऊन याच दिवशी रेशमी धागा अशा करारी पुरुषाच्या हाती बांधून त्याच्याकडून रक्षणाचे अभय घेण्याचीही प्रथा आहे.
रक्षाबंधनाच्या मागे एक पौराणिक कथा आहे. विष्णूने वामन अवतार घेऊन राजा बळीला पाताळात पाठवले. राजा बळीने विष्णूला आपल्यासोबत पाताळात येण्याची विनंती केली. विष्णूची पत्नी लक्ष्मी जेव्हा वि भगवान विष्णूंना परत आणण्या पृथ्वी तलावावर परत आणण्यासाठी बळीराजाकडे गेली, तेव्हा माता लक्ष्मीने बळीराजाला त्यांच्या हातावर लाल धागा बांधून त्यांना आपला भाऊ मानले आणि बळीराजाने सुद्धा माता लक्ष्मीला आपली बहीण म्हणून स्वीकारले आणि बळीराजाकडून विष्णूला परत पृथ्वीवर येण्याची विनंती करते. बळीराजाच्या वचनातून विष्णूला मुक्त करून माता लक्ष्मी भगवान विष्णूंना पृथ्वी तलावावर परत घेऊन येते. रा बळीराजाला माता लक्ष्मीने त्यांच्या हातावर लाल धागा बांधून त्यांना भाऊ मानले आणि बळीराजाने सुद्धा माता लक्ष्मीला आपली बहीण मानले आणि बहिणीच्या बहिणीच्या मागणीखातीर भगवान विष्णूला बळीराजाने त्यांच्या वचनातून मुक्त केले आणि अशा पद्धतीने लक्ष्मीने विष्णूला बळीराजाच्या वचनातून मुक्त करून पृथ्वीवर येण्याची विनंती केली. आणि जेव्हा लक्ष्मीने बळीराजाला हा बळीराजांच्या हातावर लाल धागा बांधला, तो दिवस होता श्रावणातील पौर्णिमेचा आणि तेव्हापासूनच श्रावणातील येणाऱ्या पौर्णिमेला राखी पौर्णिमा म्हणून सण साजरा करण्याची प्रथा सुरू झाली. तर ही आहे पौराणिक अशी रक्षाबंध रक्षाबंधनाची कथा. तर हा रक्षाबंधनाचा ब्लॉग आणि रक्षाबंधनाची कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.